संगमनेर तालुक्यात गेल्या काही महिन्यांपासून बिबट्यांचा वावर सातत्याने वाढताना पाहायला मिळत आहे. कधी शेतशिवार, कधी वस्ती परिसर तर कधी थेट शहरालगत बिबट्यांचे दर्शन होत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले आहे. विशेष म्हणजे आता हा वावर फक्त रात्रीपुरता मर्यादित न राहता काही ठिकाणी दिवसाढवळ्याही बिबट्या दिसू लागल्याने चिंतेत भर पडली आहे. संगमनेर शहरालगत असलेल्या राणेमळा परिसरात केशवनगर येथे काल रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास बिबट्याने एका कुत्र्यावर हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. ही संपूर्ण घटना एका सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून व्हिडिओमध्ये बिबट्या कुत्र्यामागे धावताना स्पष्टपणे दिसत आहे. दरम्यान समोरून आलेल्या दुचाकीच्या लाईटमुळे बिबट्याने तेथून पळ काढला आणि सुदैवाने कुत्रा थोडक्यात बचावला. दरम्यान संगमनेर तालुक्यात कुठे कोंबड्यांवर हल्ले तर कुठे थेट पाळीव जनावरांवर हल्ले तर काही ठिकाणी थेट मानवी वस्तीजवळ बिबट्यांचा वावर होत असल्याचे प्रकार वारंवार समोर येत आहे. या परिसरात एक नव्हे तर पाच ते सात बिबटे असल्याची शक्यता स्थानिक नागरिकांकडून वर्तवली जात आहे. या वाढत्या धोक्याच्या पार्श्वभूमीवर वन विभागाने तात्काळ पिंजरा लावून ठोस कारवाई करावी, तसेच नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी प्रभावी उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी आता संगमनेरकरांकडून केली जात आहे. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, संगमनेर.